Audio Jungle. Audio Jungle.
Mandrup तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवासी असून ग्रामपंचायत सदस्य व दक्षिण तालुका ओबीसी समाज संघटना प्रसिद्धी प्रमुख. आज आमच्या गावामध्ये, या लहानशा गावामध्ये सोमनाथ वैद्य साहेब यांनी कामगारी संघटनेचा विचार केला की या कामगारांना आधार कार्ड जे आतापर्यंत हजार दोन हजार घेऊन कार्ड मिळत होते, शंभर हेलपाटा घालावं लागत होतं, परंतु वैद्य साहेबांनी त्यांच्या मार्फत एक रुपया न देता घालवता शेतकऱ्याला घर बसल्या इथे येऊन कागदपत्र घेऊन काम देण्याचं, कार्ड देण्याची सुरुवात केली. म्हणजे वैद्य साहेब आमच्या जवळचे आहेत, कारण ओळखत आहेत मला बी, पण त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे आगळी आणि वेगळी आहे. आता दक्षिण तालुक्याचं असं झालंय, दहा वर्षे आमदार होते पण कुठल्याही एका विकासाचा मुद्दा घेऊन ते कुठेही भांडले नाहीत. मोदी साहेबाला एक माझी नम्रतेची विनंती आहे, एक खुदकरू नेता ज्याच्यामध्ये काम करण्याची धमक आहे, ज्याच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे, लोका लोकापर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्याची जी जी धमक आहे आणि त्याला मार्ग काढण्याची ताकद ज्याच्यामध्ये असे सोमनाथ वैद्य साहेब यांना तिकीट द्यावं. मी जरी काँग्रेस पक्षाचा जरी नेता चांगला कार्यकर्ता आहे दक्षिण तालुक्यातला, तरी सोमनाथ साहेबाला, वैद्य साहेबाला जर तिकीट दिलं, अशा बरेच पक्षाला खिंडार पडून आज भाजपची एक जागा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. ग्रामीणचा विकास सोमनाथ वैद्य साहेब करतील असा आम्ही विश्वास ठेवतो आणि मला बोलण्यावर संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.